आपलं सरकार असलेल्या राज्यांमध्ये सर्व योजना सुरू आहेत, मात्र कर्नाटकमध्ये योजनेची घोषणा योजना सुरू झाली नाही. उपमुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी विरोधकांवर आरोप केलाय, त्याला सुप्रिया सुळेंनी प्रत्युत्तर दिलंय. दगड मारायचं आणि पळून जायचं ही भाजपची स्टाईल असल्याचं सुप्रिया सुळे यांनी म्हटलेलं आहे.
आज तुम्ही बघा, ज्या राज्यांमध्ये आपलं सरकार आहे तिथे योजना चालू आहेत. कर्नाटकमध्ये अशी योजना घोषित केली, आज ती योजना त्यांनी बंद केली. त्यांनी तेलंगणामध्ये योजना घोषित केली, तेलंगणात योजना सुरूच झाली नाही. पण मला सांगताना आनंद वाटतो, आमच्या मामाजींनी, शिवराजजींनी मध्य प्रदेशला योजना सुरू केली, नियमित चाललेली आहे. छत्तीसगडला सुरू केली, नियमित चाललेली आहे. आणि आमच्या मुख्यमंत्र्यांनी maharashtra त घोषणा केली, ही पण योजना नियमितच चालेल, कोणीही ही योजना बंद करू शकणार नाही. हा विश्वास या निमित्ताने मी तुम्हाला देऊ इच्छितो.
त्यांनी सांगावं, डेटा सांगावं. माझी त्यांच्याबरोबर कुठेही चर्चेला बसायची तयारी. Let's go by data. आरोप प्रत्यारोप हे बीजेपीला कशी सवय हो, दगड मारायचं आणि पळून जायचं, भ्रष्टाचाराचे आरोप करायचे, मग त्याच लोकांचा प्रवेश घ्यायचा. ही बीजेपीची स्टाईल आहे हो. Let's get serious.
Zee चोवीस तास.